कणकवली हादरली! दारूच्या नशेत चक्क पोटच्या गोळ्यानेच आपल्या आईचा खून केल्याची घटना कणकवली तालुक्यातील वारगाव सोरफ सुतारवाडी येथे घडली आहे. बुधवारी रात्री 11:30च्या सुमारास राहत्या घरी घडलेल्या या घटनेत आई प्रभावती रामचंद्र सोरफ, वय 80, या जागीच मृत्युमुखी पडल्या. याबाबत पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन मुलगा रवींद्र रामचंद्र सोरफ, 45, याला ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कणकवली पोलीस ठाण्यात आज गुरुवारी सकाळच्या सुमारास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी रवींद्र याला दारूचे व्यसन आहे. सोरफ कुटुंबीय वारगाव सोरफ सुतारवाडी येथील एका घरात राहत असून या घरामध्ये 5 बिराढे आहेत. बुधवारी रात्रीच्या सुमारास प्रभावती व मुलगा रवींद्र यांच्यात काही कारणावरून वाद झाले. त्यातून संतप्त झालेल्या रवींद्र याने थेट कोयत्याने आईच्या डोक्यावर आणि ठिकठिकाणी वार केले. रवींद्र याने रक्तबंबाळ स्थितीतील आईला तसेच ओढत ओढत घराच्या हॉलमध्ये आणले. अवघ्या काही क्षणामध्ये घडलेल्या प्रकारामुळे सोरफ कुटुंबीय हादरून गेले. माहिती मिळाल्यानंतर कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पाहणी अंती प्रभावती यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यांच्या शरीरावर ठिकठिकाणी कोयत्याचे गंभीर वार होते. अखेर पोलिसांनी संशयित रमिंग याला ताब्यात घेऊन कणकवली पोलीस ठाण्यात आणले. अद्याप त्याची कसून चौकशी सुरू आहे. घडल्या प्रकारामुळे वारगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे.